नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. आता बघू शकता पाऊस चालू आहे, बारीक बारीक पाऊस चालू आहे. सकाळपासून झडग्याचं वातावरण आहे. शेळ्या बाहेर न सोडता आपण इथं बांधलेले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्या शेळ्या 4G bullet खात आहे सध्या. एक वैरण तुरीच्या गोळ्याची टाकलेली आहे. मग आणि बघा आता सध्या 4G bullet Napier, कारण की बाहेर सध्या वांबाळ आहे. 15-15 20-20 मिनिटाला वसाडा आल्यासारखं थोडासा पाऊस येतोय बाहेर, त्याच्यामुळे इथं 4G bullet Napier तोडून टाकलेला आहे. तर आता व्हिडिओ सांगा, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे, होते काय तुम्हाला सांगतो. हिरव्या वैरणीमुळं एकतर बाहेर कुठं फिरवा हिरवी वैरण आहे, इथं जर आपण जर आणली तर 4G bullet हिरवीगार वैरण आहे, पाण्याचं प्रमाण एकतर जास्त, मग शेळ्यांना सर्रास पिल्लांना हागवण लागणं नॉर्मल गोष्ट आहे. पण ह्याच्यासाठी उपाय सांगतो मी तुम्हाला का करायचं आहे. हे बघा, आता हे मग दिसत असेल हिमालयाचं बत्तीसा पावडर, सर्वांना माहिती आहे. आता 1 किलोचं आहे, 1 किलोचं पावडर आणलेलं आहे आपण. आणि बघा इतके फायदे ह्या पावडरचे, जे हे खातायत ना हे संपूर्ण पचन होते, म्हणजे कसं व्यवस्थित पचन होते, शरीराला लागू होत असते. मग पावसाळ्यात ही अडचण आहे, बऱ्याच जणांचा विषय होतो. शेळ्या एकदम सकाळी दिवसभर तर खातात भरपूर, सकाळी हागवण लागलेली दिसते किंवा सकाळी लगेच खराब होतात शेळ्या, किंवा एकदम खपाटी खपाटी दिसतात, काहीच वेट गेन नाही, काय नाही. हे बघा, खाणं तर गरजेचं आहे, पण खाल्लेलं पचलं पण गरजेचं आहे. बघा असं हिमालयाचं बत्तीसा पावडर असते. हे काय करायचं, आता ह्या वैरणीवर मारतो मी. हे बघा हिमालयाचं बत्तीसा पावडर ह्या वैरणीवर मारलं, बघा ती शेळी कसं खाते, ते तिच्या तोंडामध्ये ते हिमालयाचं बत्तीसा पावडर पण जाणार. म्हणजे कसं व्यवस्थित खाल्लेलं पचन होते ना तिला, म्हणजे आपल्याला पण थोडं समाधान असते की बाबा रोगराई येण्याच्या अगोदर आपण काय करू शकतो, कारण की आपलं हे चॅनल ह्याच्यासाठी आहे. रोगराई आल्याच्या नंतर तर इलाज करायचंच आहे, करावंच लागेल, पर्याय राहत नाही त्यावेळेस. पण आता येऊ नये म्हणून आपण काय व्यवस्थापन करू शकतो आपल्या शेडमध्ये, ते करणं गरजेचं आहे. आता बघा ही शेळी बघा, सवय लावलेली शेळ्यांना, हे बघा एक नंबर शेळ्या खात्यात. बघा ते कसं कांडे फोडू फोडू खाते शेळी, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे सर्व व्यवस्थित आहे, पण कसं आहे हे आपण काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. बघू शकता आता हिमालयाचं बत्तीसा पावडर आपण ह्याच्यावरती मारलेला आहे. बघा पिल्लं वगैरे किती छान खातात हे पिल्लं वगैरे असं खाणं. आता पिल्लं कमीत कमी 8 किलो तर पिल्लं असतीलच ना, तुम्ही सांगा कमेंट करून, 8 किलोची तर पिल्लं असतीलच ना, 100% असतील. माझं टार्गेट एकच आहे, तीन महिन्यामध्ये कमीत कमी पिल्लू 25 किलो झालं पाहिजे, बस झालं. 20-25च्या मध्ये जरी झालं ना मला बस झालं शेळीपालन, मला परवडलं शेळीपालन. मग समजा 3 महिन्यामध्ये 5-5.5 महिन्यात झालं की विषय संपला, 10-12-15 हजार पण विक्री करून मोकळं व्हायचं. हे बघा एक नंबर पिल्ले खातात. बघा पिल्लाला आता एक पाट आहे, तुम्हाला दाखवतो कुठे गेली पाट, हेच आहे. ह्या पाटीला आता हागवण लागलेली आहे. मग आता हिला काय करायचं सांगतो तुम्हाला. पिल्लांना हागवण लागणं, शेळ्यांना हागवण लागणं नॉर्मल गोष्ट आहे. बघू शकता अजून इकडे झाडून वगैरे काढायचं आहे. हे बघा हे आहे नेबलॉन पावडर, हे आहे बघा नेबलॉन पावडर, बऱ्याच जणांना माहिती आहे. नेबलॉन पावडर भेटत असते आयुर्वेदिक I think. हां, मग ह्याच्यानं होते का, अर्धा चमचा घ्यायचं आहे, आयुर्वेदिक आहे, 100 ग्रामचा आहे. प्राईस तुम्हाला दाखवतो ह्याची, हां, 50 रुपयाला भेटते. हे आणायचं आणि अर्धा चमचा त्या पिल्लांना पाजवायचं. शेळीला जर जुलाब लागलेली असेल तर अर्धी सल्फा गोळी आणि अर्धा चमचा हे मिक्स करून व्यवस्थित पाजलं त्याला कवर होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, कोणताही आजार येऊ द्या तुमच्या शेळ्यांना कसलाही, जर लवकरात लवकर जर तुमचं ट्रीटमेंट केली, म्हणजे जनावर हाताच्या बाहेर जाण्याच्या अगोदर जर तुम्ही जर ट्रीटमेंट केली, होते काय, ते कंट्रोल होते आणि शरीरातली जास्त ताकद न म्हणजे जास्त ताकद कमी न होता ते लवकरात लवकर रिकव्हरी होते आणि ते जे काय आपण ट्रीटमेंट करणार आहोत त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर भेटत असतो. त्याच्यामुळं मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित संगोपन करा तुम्ही शेळ्यांचं. हाच बऱ्याच जणांचा विषय असतो बंदिस्त शेळीपालन, शेळी बंदिस्त होते का, हे होते का, होते हो, सगळं व्यवस्थित होते, फक्त नियोजनाचा विषय मित्रांनो. हे बघा आता मस्तपैकी खाणार जनावरं, रवंत वगैरे करणार. पावसाळ्यामध्ये थोडंसं पाणी कमी पिणार, एकतर वैरणीत मग हिरव्या वैरणी असल्यामुळे पाणी तर कमीच पिणार आहेत ना. तर अशा प्रकारे संगोपन करत चला, टेन्शन घेऊ नका कोणत्याही गोष्टीचं. कारण बऱ्याच जणांचा काय विषय असतो, तर पावसाळा आला की थोडंसं घाबरतात किंवा आपल्या फार्मवर चांगल्या चांगल्या शेळ्यांची विक्री करून टाकतात, मरतूक होते म्हणून, असं पण मी काही जणांचं ऐकलेलं बघितलेलं आहे बोलणं पण. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. प्रत्येकाच्या कमेंटला 5 मिनिटाच्या आत माझा रिप्लाय आहे, 100% रिप्लाय आहे. फक्त मी मोबाईल नंबर वगैरे देऊ शकणार नाही सध्या, तेवढं तुम्ही त्यासाठी थोडंसं माफ करा काही दिवस. नक्कीच आपण बघू पुढचं पुढे काय होतं ते. आणि हे बघा काटा आणलेला आहे, तुम्हाला दिसत असेल वजन काटा एक नंबर. कारण पिल्लाचं वजन करायचं ना, कसं आहे तुम्हाला वाटत असेल की बाबा हां आमचे पिल्लं तर 4-4 किलोचे राहतात एक महिन्याचे झाल्याच्या नंतर, ह्यांच्या कसं 7 किलो 8 किलो 10 किलोपर्यंत जातात. काय ताण घेऊ नका, व्हिडिओ बनवायचा आपल्याला टेन्शन नाही. व्हिडिओ बनवायचा आपल्याला फक्त आता सध्या मी एकटाच असल्यामुळे बॅक कॅमेराला धरायला आपल्याकडे माणूस नाही. ज्यावेळेस अवेलेबल होईल उद्या किंवा परवाच्या दिवशी 2 दिवसामध्ये 100% तो पण व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. कारण प्रत्येक गोष्टीचे मी म्हणजे तुम्हाला हे करत असतो, जे आपल्या फार्मवरती चालू आहे तेच दाखवण्याचं, जे खरं आहे जे ओरिजिनल आहे ते दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो प्रत्येक शेळीपालकांसोबत. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.